तुम्हाला सांगू तुम्हाला सांगायचं, आमचं आमचं हे आमचं हे म्हणजे हो आमचं हो आमचं धनी हो झोपले होते रात्री, गाढ झोपेत होते. तोपर्यंत मी गेले आणि तुम्हाला सांगायचं त्यांच्या पॅन्टीत आहे ना, पॅन्टीतले पैसे चोरून घेतलेत. आणि ना मी जे जेवताना त्यांना ते पैसे दिसतील म्हणून हळूच पाटाखाली ठेवले. ते तुम्हाला दाखवते बघा. हो का, इतके असे आहेत.
哎呦我的妈！
आज मी शॉपिंग करणार, शॉपिंग करणार. ह्याच्यातनं आता बघा मी काय काय घेते. आता माझी लाली घेते, एक मस्तपैकी लाली घेते. एक लाली झाली. आता तुम्हाला सांगायचं हे घेते, बॅग घेते संपले. दुसरे घेते, स्टँडर्ड घेते, स्टँडर्ड. ह्याची घेते नेल पेंट मस्तपैकी. आता तुम्हाला सांगायचं तिसरी गोष्ट नाही, ही गोरी ब्युटी क्रीम आहे, गोरी ब्युटी क्रीम. हे नाही गोर होत, गोर होत, कळलं का? मी मी काळी ना, मस्तपैकी ह्या गोरी ब्युटी क्रीम ना आता गोरी होते बघा. अशी एक शॉपिंग ह्याची करते बघा. आता तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं हे असं असतं ना, हे तुम्हाला सांगायचं हे सणाचं किन आहे, म्हणजे सणाचं म्हणजे सणाचं व सणाचं लावायचं, हे असं घ्यायचं असं आणि चेहऱ्याला खसा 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 लावायचं, साबणासारखं चोळायचं, हिला गोर पान होतं. हे असलं एक आणणार आहे मोठं, असलं एक आणलं ना तुम्हाला सांगायचं मला सहा महिने जातं, सहा महिने. त्याच्यानंतर असलं एक तुम्हाला सांगायचं गुलाबाचं पाणी आणणार, गुलाबाचं पाणी. ह्याच्यापेक्षा स्टँडर्ड आणणार. नवऱ्याच पैसे चोरून घेतले ती, नवरा झोपला तो केला काय माझा काय नवऱ्याला माहित होत नाही काय नाही, जाऊ दे बोंबलत तिकडे. कवा जेव्हा माहित होईल तेव्हा मारेल नाही, काय बी करेल. मार खायचं पण शॉपिंग करायची, मस्त राहायचं, नटायचं मरडायचं, कुणाच्या बाच काय ऐकायचं नाही. हम्म आता हे एक झालं बघा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं हे एक सन्स सणाचं स्क्रीन आहे, सनस्क्रीन. हे आहे ना, हे लावलं ना उन्हापासून आपल्या त्वचेची काळजी घेतली जाते ना. त्वचेची काळजी घेण्यासाठी हे असलं आणावंच लागतं. काय करायचं, महाग असू नाही स्वस्त असू, त्याच्यासाठी तुम्हाला सांगायचं हे पैसे ठेवलेत बघा. आता हे एक झालं. आता राहिलं काय बरं, हा आता हे काजळ लहान बाळाचं आहे हो, हे बाळाचं काजळ कसं लावायचं सांगा. म्हणून आता आहे ना मी एक मोठी तुम्हाला सांगायचं एवढी अशी बघा मोठी पेन्सिल माहिती आहे का तुम्हाला, अशी आतनं अशी लावता येते बघा, अशी डोळ्यांच्या आतनं ती आणणार आहे बघा. मी आता तुम्हाला सांगायचं ती एक आणणार. पुन्हा तुम्हाला सांगायचं अशी एक अशी एक तुम्हाला सांगायची अशी लावतात तो अशी भुयांना लावतात भुयांना. मग त्या भुया आहे ना अशा तुम्हाला सांगायचं ती प्रियांका चोप्रा आहे ना, प्रियंका चोप्रा तिच्यासारख्या अशा मोठ्या अशा मस्तपैकी दिसतात बघा. मग असे काळे दिसतात. म्हणून ही असली आता ही देते फेकून, हे नको. ही पाच रुपयाची आहे ना, मी तर पन्नास रुपयाची मोठी आणणार आहे, मोठी मोठी, तुम्हाला माहिती आहे का? म्हणून तर रात्री नवऱ्या तुम्हाला सांगा झोपलाय तर पैसे चोरले. आता तुम्हाला सांगते बघा, हा हे असं एक लिप केअर असतं बघा. त्याने तुम्हाला सांगायचं होठ काळे होत नाहीत ना, मग असं घ्यायचं असं लावायचं बघा, लिपला लावायचं. लिपला म्हणजे ओठांना हो, हे लालीसारखंच असतं, ही लालीच असती. पण तुम्हाला सांगायचं हे कसं नॉर्मल दिसतं, जास्त असं लिपस्टिकला त्यासारखं असं लाली लाली लाल लाल नाही दिसत ना, नॉर्मल दिसतं. हाय क्लास लावतात बघा, हाय क्लास. मग हे काय वीस रुपयाचं आहे, मी नाही मी मोठं आणणार आहे. मोठं म्हणजे तुम्हाला सांगायचं हे आणणार आहे. आणि ह्या ह्यातून तुम्हाला सांगायचं एक तुम्हाला सांगायचं मस्तपैकी तुम्हाला सांगायचं मी नेल पेंट आणणार. आणि काय बरं मेहंदीचा कोन एक आणणार, मस्तपैकी हातावर मेहंदी काढणार आणि गाणं म्हणत आणणार नवऱ्याला. बघा माझे डोळे कसे, ते कुठलं तर गाणं आहे की हो, मेहंदी माझ्या हातावरती, आयलाइनर लावते मी डोळ्यावरती आणि लिपस्टिक माझ्या ओठावरती, असं कुठलं तर गाणं होते ते मला आता काय आठवण. आता शॉपिंगच्या वेळेस कशाला गाणी फिनी पाहिजे, जाऊ देत बोंबलत, त्यापेक्षा आपण शॉपिंग करू. अजून एक काय राहिलं बरं, हा अजून एक तुम्हाला सांगायचं, जाणार बाजारात आणि मस्तपैकी पैंजण घेणार आणि छुम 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 तुम्हाला सांगायचं नवऱ्याला असं वाजवून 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 दाखवणार. मग तुम्हाला सांगायचं काय नवरा कशाला मग शिव्या देतोय, नाही शिव्या देणार नाही, माफ करणार. आणि पुन्हा मग गोड बोलून सांगायचं, बाबा मी मी सगळं खरं खरं सांगते नवऱ्याला, मी नवऱ्यापासून काही नाही लपवत. मग तुम्हाला सांगायचं त्याला सांगायचं अहो हे पैंजण तुमचेच पैसे खिशातनं पैसे चोरले आणि घेतले म्हणून. अजून काय राहिलं बरं, हम्म हा गॉगल पण झालाय जुना, सापडलेला होता लोकांचा, कशाला आपल्याला. आता मी भारीतला आणते, भारीतला स्टँडर्ड आणते, स्टँडर्ड. आता तुम्हाला सांगायचंय बघा हजार रुपयाची नोट, हजार रुपयाची, हजार रुपयाचा गॉगल आणणार आहे, हजार रुपयाचा. ह्याचं बघा आता ह्याचं काय आणणार माहितीये का, झुमकी आणणार, झुमकी अशी कानामध्ये घालणार आणि मग शायनिंग मारणार, हाय झुमकी वाली पोर. ते कुठलं तर गाणं आहे की हो, झुमकी वाली पोर हाय. हा काय ती पण काय आता आठव ना, जाऊ दे तिकडे ओमलं ती पण गाणं. हा, ही जानू झुमकी. आता हे राहिले पैसे, ह्याच काय बरं करू काय? हा, येताना मस्तपैकी तुम्हाला सांगायचं, येताना मस्तपैकी भेळ खाते, पाणीपुरी खाते बघा ह्या पैशातून, टुकुक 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 टुकुक. आणि तुम्हाला सांगायचं येऊन आहे ना, किंवा घरी घेऊन येते आणि तुम्हाला सांगायचं शेजारणीला आहे ना, शेजारणीला टुक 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 माकाड करते, तिला दाखवत दाखवत मस्तपैकी गॅलरीत बसून खाते. असं आहे आयडिया. कसं आहे बघा, नवऱ्याकडनं एवढे शॉपिंगला पैसे घेतले. अगं बाई, नवरा आला वाटतं. अहो काय तुमच्या पैशाचं काय करू याचं? तुमच्या काय करू या पैशाचं? अहो तुमच्याच खिशात सापडलं. तुम्ही आला आहे, मला काय माहिती तुम्ही येताय म्हणून.
जा गपगार दुकानातनं चहा पावडर, साखर, तेल घेऊन ये जा. चालले लगे शॉपिंगला.
有人。
सगळ्या माझ्या मेहनतीवर पाणी फेरलं जावे. जाऊ दे तिकडं, जाऊ दे सगळं, जाऊ दे नको आम्हाला. माझ्या नशिबात शॉपिंग नाही. कशी वाटली कॉमेडी? आवडली तर माझ्या चॅनलला सगळ्यांनी, meri jurny चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.